आणि गेले काही वर्ष आपण हे समीकरण पाहतोय की राज्य पातळीवरती किंवा देश पातळीवरती युती आघाड्यांचं एक फिक्स चित्र असलं तरी सुद्धा जेव्हा स्थानिक पातळीवरच्या निवडणुका होतात तेव्हा मात्र चित्र पूर्णपणे वेगळं असतं. पण यंदा राज्यात वेगळी परिस्थिती आहे. दोन पक्षांमध्ये, दोन कुटुंबांमध्ये तणाव आलेला आहे आणि त्यानंतर होणाऱ्या या पहिल्याच निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. दोन शिवसेना आहेत, दोन राष्ट्रवादी आहेत. एकीकडे शिवसेना एकत्र येणार का याची चर्चा रंगलेली असताना दुसरीकडे पवारांनी मात्र जवळपास त्यांचं एकत्र येणं फिक्स केल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि याला पुष्टी दिली जाते ती स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांकडनं. भाजपला रोखण्यासाठी Pimpri Chinchwadमध्ये पवार काका पुतणे एकत्र येतील अशी जोरदार शक्यता वर्तवली जाते आणि त्या दृष्टीनं Ajit Pawar आणि Supriya Sule या दोघांमध्ये बोलणी झाल्याची माहिती सुद्धा मिळते. लवकरच Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र चर्चा करतील, मात्र दोनही पवार निवडणुकांपुरते एकत्र येतील ही चर्चा मात्र मतदारांच्या काही पचनी पडताना दिसत नाहीये. त्यामुळे काका पुतण्याच्या एकीचा नेमका स्थानिक पातळीवरती कितपत फायदा होणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.
भाजपचे विचार सोडून आमच्यासोबत येणार असतील तर 100% आमचं एक पाऊल पुढे असेल. ज्या भ्रष्टाचार भाजपने आपल्या शहराचं वाटोळं केलंय त्यांच्या विरोधामध्ये आम्ही ताकदीने लढणार आणि त्यांना थांबवणार. त्यासाठी एक पाऊल मागे आमचं येण्याचे पण हे असेल, जागा वाटप असेल, हे असेल, ह्याच्यामध्ये आम्ही थोडे कमीपणा घेऊ पण भाजपला इथं थांबवू, या माध्यमातून संकेत देऊ इच्छितो.
दादांचं म्हणणं असं होतं की Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रस्ताव आलेला आहे.
अच्छा, कुणाकडून आलाय काही प्रस्ताव?
तो प्रस्ताव त्यांचं म्हणणं असं की सुप्रियाताई सुळेंशी त्यांची चर्चा झाली आणि त्यांना निरोप आलाय तिकडनं. तर त्यांचं म्हणणं असं की त्याबद्दलचे अंतिम बोलणं अजून पवार साहेबांशी व्हायचं आहे, परंतु ते स्वतः ते म्हणले की बाबा राष्ट्रवादी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये Sharad Pawar साहेबांची राष्ट्रवादी आणि दादांची राष्ट्रवादी दोन्ही एकत्र यायला तयार आहेत. ते दोन पावले मागे जायला पण तयार आहेत.